नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ukdiche modak बनवणार आहे. सुरुवातीला आपण ukdiche modak बनवण्यासाठी सारण बनवून घेऊया. इथे मी एक पॅन घेतलेला आहे. आता पॅनमध्ये अर्धा चमचा तूप टाकत आहे. इथे आता तूप वितळलेलं आहे आणि थोडंसं गरम झालेलं आहे. इथे मी एक चमचा खसखस घेतलेली आहे. या तुपामध्ये आपण खसखस छान भाजून घेऊया. सारणामध्ये खसखस टाकली म्हणजे खूप छान असं Tasty सारण बनतं आणि खसखस भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही. 1 ते 2 मिनिट झालेले आहेत आणि ते खसखस ही चांगली भाजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये इथे मी ओल्या नारळाचा एक वाटी चव घेतलेला आहे. आता हा चवही याच्यामध्ये टाकून घेते आणि 2 ते 3 मिनिट ह्याच्यातला ओलसरपणा कमी होईपर्यंत हा ओल्या नारळाचा चव आहे तो परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिट हा ओल्या नारळाचा चव आहे तो परतून घेतलेला आहे. याच्यातला जे मॉइश्चर असतं ते कमी झालेलं आहे. इथे मी अर्धी वाटी गूळ चिरून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये टाकते. एक वाटी ओल्या नारळाचा चव असेल तर त्याच्यासाठी अर्धी वाटी गूळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडासा गूळ तुम्ही वाढवू शकता. 2 ते 3 मिनिटांनी गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि ते बघू शकता या सारणाला पाणी सुटलेलं आहे. आता हे जे जास्तीचं पाणी आहे ते आटेपर्यंत हे सारण आहे ते परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता जे जास्तीचं पाणी सुटलेलं होतं ते आता कमी झालेलं आहे आणि हे जे आपलं मोदकासाठीचं सारण आहे ते तयार झालेलं आहे. जास्तही कोरडं सारण बनवायचं नाही किंवा जास्त वेळही परतायचं नाही, नाहीतर हे सारण आहे ते कडक होऊ शकतं. याच्यामध्ये नॉर्मल थोडंसं ओलसरपणा असायला हवा, कारण तर हे सारण थंड होईल तसं तसं अधिक याच्यातला ओलसरपणा कमी होतो. आता मी गॅस बंद करते आणि हे सारण आहे ते थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटमध्ये सारण काढून घेत आहे. या गरम पॅनमध्ये किंवा ज्याच्यामध्ये आपण सारण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर सारण कडक होऊ शकतं. असं दुसऱ्या प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये इथे मी अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे, ती टाकायची आहे. सारण एकदम जास्त गरम असताना टाकायचं नाही. असं सारण प्लेटमध्ये काढलं की याच्यामध्ये वेलची पूड टाकायची, म्हणजे वेलची पूडचा वास आहे तो जसाच्या तसा या सारणामध्ये येतो. जास्त गरम असताना जर तुम्ही वेलची पावडर टाकली तर हे वेलची पूडचा जो वास आहे तो निघून जातो.
वेलची पुडी याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. सारणाचा अगदी छान असा वास येत आहे. आता हे सारण थंड होण्यासाठी ठेवत आहे. मोदक बनवण्यासाठी आपण उकड बनवून घ्यायची आहे, उकड काढायची आहे. त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. 1 वाटी दूध टाकलेलं आहे आणि इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. दोन्ही मिळून बरोबर 2 वाटी झालेलं आहे. तर 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर 2 वाटी दूधही घेऊ शकता किंवा 2 वाटी नुसतं पाणी घेतलं तरी चालू शकते. आता याच्यामध्येच इथे मी 1 चमचा भरून साजूक तूप टाकत आहे आणि याच्यामध्येच 2 चिमूटभर मीठ टाकत आहे. मीठ नाही टाकलं तरी चालू शकते, पण अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं म्हणजे काय होतं, पारीची टेस्ट छान लागते. इथे बघू शकता दूध आणि पाण्याचं मिश्रण आहे, त्याला चांगली उकळी आलेली आहे. आता इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर या वाटीने बरोबर 2 वाटी तांदळाची पिठी मी घेतलेली आहे. आता थोडी थोडी तांदळाची पिठी टाकून यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एकदम टाकायची नाही आणि गॅसची फ्लेम आहे ती अगदी मंद ठेवलेली आहे. आणि जसजसं मिक्स होईल तसं थोडं थोडं टाकत आहे. आता पूर्ण वाटी तांदळाची पिठी याच्यामध्ये टाकलेली आहे. आता इथे मी दुसरी एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. बरोबर 2 वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. असं थोडं थोडं टाकून याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती अगदी कमी आहे. आता इथे मी पूर्ण 2 वाटी तांदळाची पिठी टाकून एकदा छान असं एकजीव करून घेत आहे. पूर्ण तांदळाची पिठी आहे ती मी त्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिट या तांदळाच्या पिठीची उकड काढून घ्यायची आहे. उकडायला ठेवल्यापासून बरोबर 20 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं हे ताट काढूया आणि ते बघू शकता अगदी छान असं पीठ उकडलेलं आहे. इथे मी एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये ही उकड आहे ती काढून घेते. आता ही तांदळाची उकडलेली पिठी आहे ती आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. तर त्यासाठी ही तांदळाची पिठी आहे ती खूप गरम आहे, तर हाताला आपल्याला पोळू शकते किंवा भाजू शकते. तर इथे मी एक पेला घेतलेला आहे. तर पेला आहे तो पाण्यामध्ये बुडवलेला आहे.
अशा पद्धतीने ही उकड आहे ते आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. आता हे पीठ आहे ते हलकंसं कोमट झालेलं आहे, म्हणजे आपण हे हाताने मळू शकतो. तर इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, तर हे नॉर्मल पाणी आहे. तर याच्यामध्ये हलकासा हात फक्त ओला करत आहे. अशा पद्धतीने हात ओला करायचा आणि ज्या पद्धतीने आपण भाकरीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने हेही पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मोदकासाठीची कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, याच्यातून मोठा गोळा करायचा आहे. जेवढ्या आकाराचा आपल्याला मोदक बनवायचा आहे त्या आकारामध्ये आपण याच्यातून गोळा काढून घ्यायचा आहे. आणि इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. तर सुरुवातीला काय करणार आहे, या साच्याला तूप लावून घेणार. तयार केलेला गोळा आहे तो आपण अशा पद्धतीने आतमध्ये टाकून पसरवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आतमध्ये दाबून या मोदकाच्या साच्याला साईडला लावून घ्यायचं आहे आणि हलकंसं दाबायचं, म्हणजे मोदकाचा छान असा आकार तयार होतो. बनवून घेतलेला आहे आणि इथं जे आपलं सारण मोदकाचं आहे तेही थंड झालेलं आहे. आता मी यातलं सारण आहे ते इथे जे गोल बनवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हातानेच भरून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित भरता येतं. अशा पद्धतीने जेवढं बसेल तेवढं सारण भरून घ्यायचं, म्हणजे मोदकामध्ये सारण भरपूर असलं की मोदक खायलाही खूप छान लागतात. इथे बघू शकता मी अशा पद्धतीने याच्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला मोदक आहे तो खालून बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं कणिक घ्यायची आहे आणि हे अशा पद्धतीने खालून बंद करायचं आहे, म्हणजे मोदक आहे तो खालून व्यवस्थित तयार होतो. आणि ही जी जास्तीची कणिक आहे ती काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे खालून ही व्यवस्थित बंद करायचं आहे. आणि आता आपण हा मोदक आहे तो ओपन करून पाहूया. इथे बघू शकता मस्त असा कळीदार मोदक तयार झालेला आहे. पारी न लाटता, कळ्या न पाडता अशा पद्धतीने आपण छान असा मोदक बनवू शकता. अगदी छान असा मोदक तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मोदकचा साचा वापरून मी सर्व मोदक बनवून घेते.
इथे बघू शकता सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत, अगदी छान तयार झालेले आहेत. आणि जेवढं मी तांदळाची पिठी घेतलेली होती त्याच्यापासून बरोबर 21 मोदक तयार झालेले आहेत. तर आता इथे मी मोदक उकडण्यासाठी चाळण घेतलेली आहे आणि सुरुवातीला या चाळणीला तूप लावून घेत आहे, म्हणजे मोदक खाली चिकटत नाहीत. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर तेही तुम्ही अशा पद्धतीने याच्यावरती टाकून मोदक उकडायला ठेवू शकते. जेवढे बसतील तेवढे मोदक मी ठेवून घेते. इथे बघू शकता या चाळणीमध्ये आता बरोबर 12 मोदक बसलेले आहेत. आता सुरुवातीला हे 12 मोदक उकडून घेते. इथे मी एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे. इथे बघू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता त्याच्यावरती हे मोदक ठेवत आहे उकडण्यासाठी. आता मोदकाची चाळण ठेवलेली आहे. आता याच्यावरती अशा पद्धतीने ताट ठेवत आहे, म्हणजे मोदक चांगले उकडले जातील. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि 20 मिनिट मोदक उकडून घ्यायचे आहेत. बरोबर 20 मिनिट झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि मोदक उकडले आहेत का ते पाहूया. तर सुरुवातीला मी याच्यावरचं ताट काढत आहे. इथे बघू शकता सर्व मोदक छान उकडलेले आहेत, अगदी पांढरे शुभ्र दिसत आहेत. अशाच पद्धतीने बाकीचेही सर्व मोदक उकडून घेत आहे. इथे मी सर्व मोदक उकडून घेतलेले आहेत. इथे बघू शकता अगदी छान असे उकडलेले आहेत. आता सर्वात शेवटी याच्यावरून अशा पद्धतीने तुपाची धार सोडायची आहे, म्हणजे मोदक आहे ते अगदी मऊ लुसलुशीत राहतात. तर इथे बघू शकता आपले मस्त असे पांढरे शुभ्र ukdiche modak तयार झालेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने अचूक प्रमाण वापरून 21 ukdiche modak बनवू शकता. तुम्हाला ही उकडीचे मोदकची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.